जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशनला आलो आणि आज आपल्या इथं येणार आहे एकदम आगळं आणि वेगळं शूट. तर पाहू शकता आपण लोकेशनच्या मागं आपल्या खतरनाक घरमध्ये येते आपण, तुमचा भाऊ फोकसमध्ये. पाहूया आता सगळा विषय खोल प्रोसिबल होणार आहे ते. चलो देखते आगे. त्या फायनली आपले ऑल टीम आलेले आहे मित्रांनो. कुठे टीम?
हाय.
टीमचे काहीच काय एवढा वेळ असतोय?
हा, उद्या त्याचं भूक लागली होती सर.
भूक भूक लागली ना आपल्याला?
तुम्हाला पण का ना नाश्त्याचा सगळ्यांसाठी आहे, सगळं आहे.
तर पाहू शकता तुम्ही इकडे भारत गॅसवाले पण आले तिकडं. प्रोफेशनल विषय. उशीर केला तुम्ही यायला. आले ना, वेळेवर आले ना तुम्ही? ठीक आहे. तर पाहू शकता इकडे सगळं नियोजन चालू आहे आणि हे आहे आपलं लोकेशन जिथे आपण करणार आहे आपल्या अल्बम सॉन्गचं शूट. एकदम फायनली खूप खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. लोकेशन तो सांगू शकत नाही मी कुठे आहे आत्ता तरी सध्या. अयो, डॉगेश काका एकदम खतरनाक खेळतोय. चल कमॉन you. कसं आहे फॉर्मेशन? नात करते काय? हा, यावंच लागतंय, नियोजन पाहावंच लागतंय. वा, खूप छान. तर त्या फायनली आपण आता कॅमेराचे पूजन वगैरे करून घेतोय. चला या सगळ्यांनी इकडे. चला सगळे तुमचे हसमुख चेहरे घेऊन या इकडे. कमान ताई, या की. ताई, तुम्ही काय मागा थांबला? या लवकर. हे आहेत काव्यदीप प्रोडक्शनचे सर्व दोघ जण. वा वा वा, लगेच पोच गो भयो.
कशी जोडी कशी?
आ आ नाच करते काय? यावंच लागतंय. आ, तुमचं काय, तुमचा काल तुम्ही लय गाजवलाय. सो इकडे डीओपी दादा. दादा, today's feeling?
Full vibe.
Full vibe.
Vibe आहे.
चलो.
स्वतः देवा सोनकांबळे.
हा हो, नाव बी सांगताय, आयडी बी सांगताय होय. कोण नाही फॉलो नका करायला.
नाही नाही, फॉलो नका करू त्याला अजिबात.
माझ्या आयडीचं नाव ते नाहीच आहे.
दीपक सर कुठे? पूर्ण ओके आहे का सगळं?
दीपक सर तिकडे.
एकदम ओके? सगळ्यांनी हसा बरं एकदा जोरात. <laughs> ओके, चला डन.
नका चेहरा नका दाखवू.
चेहरा नका दाखव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं लोकेशन आहे. इकडे चालू आहे आपली प्रॅक्टिस, तिकडे गिम्बल सेटचा विषय चालू आहे. आता काय करायचं तुम्हाला? पण तुमच्या राईट साईडला असणार आहे, काय जाता येईल माझं.
देवा, कॅमेरा घेऊन जा.
ते काढू का?
हा, आपण जसं चालतोय ना, ओके व्यवस्थित करायचं. ओके, बस तुम्ही धरलं इथे हातामध्ये.
ये, त्यांना लीड देते, त्यांना लीड देते.
चलो, 3 2 1 start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
चला, फॉलो करा. परफेक्ट.
Again 1 2 3 4 5 6 7. Come on, चलो.
तर करून कॅमेरामॅन पाण्यामध्ये गेला, बरबडा घालून मला वाटतं करून. त्याला आधीच माहिती होतं पाण्यामध्ये बुडणार आहे तो. आणि पूर्ण गवळींनो तुम्ही करा यार प्लीज, हा आनंद घ्या जरा आयुष्याचा तुम्ही जरा सगळेजणी.
येतोय येतोय.
ओके, ए कॅमेरा द्या दादांना, कॅमेरा द्या. दादा ऑलरेडी आतमध्ये गेलेत कॅमेरा तर घ्यायला. चलो फास्ट.
माझा बुट आहे त्यो.
ओके सर, खूप फास्ट. ए बुटावर भांडण करू नको ए बाळा, प्रोडक्शन मॅनेजमेंट वाला आहे तो.
देवा कॅमेरा दे.
द्यावा द्यावा, हा नाही हा द्यावा, लोकांना द्यावा वेगळाच वाटला. चलो येस, प्रोड्युसर, प्रोड्युसरचे वडील, आई तिकडे एकदम हा हा ग बाबो यासारखे. त्या फायनली आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती आलोय आणि इकडे पाहू शकता तुम्ही, ह्यांनी खूप कष्ट करून मासे खायला घालणार आहेत. काय विषय घालणार आहे ना?
काय नाही विषय.
तर पाठीमागं तुम्ही पाहू शकता माझ्या एकदम झापूक झापूक मुली आहेत सर्व, आनंद घेतात ते सगळे. मासे तर काय भेटले नाही, पण प्रॅक्टिसचा विषय चालू आहे इथे. सर्वजण रिहर्सल करतात. तुम्ही सर्वांनी साईडला व्हा, व्हा साईडला. येस, अतिशयरित्या काका गाडी घेऊन आलेत. आणि मित्रांनो खरं म्हणजे यशोदा आणि तुझं नाव काय, कोण होते, लाजले आताच, हे लक्ष ठेवा. सो एकदम विषय टॉपचा आहे, मुली प्रॅक्टिस व्यवस्थित करतात आहे. घ्यायचा का काय एक प्रॅक्टिस घेऊ एकदा प्रॅक्टिस. हा
अंतरा कुठे घ्यायचंय?
ही गेल्यानंतर कॅमेराला क्रॉस झाल्यानंतर. Yes, practice. 3 3 2 1 action. बघा आता कसं चालतं त्या. वा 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 वा. उन्हात फुल तोंड टॅन झालंय. ऍक्च्युली आता माझं येणार आहे लवकरच कमिंग सून मध्ये. स्वप्नील शेट लपतोय, ठीक आहे, दिसला तुझ्या बायकोला तो येणार आहे. लपतो कशाला मग?
लपतो कुठे?
ये.
तू तुम्ही समोर, मला वाटलं मी मध्ये येतोय.
हा, तर पाहू शकता माझ्या पाठीमागे सगळे प्रॅक्टिस करतात आहेत, प्रॅक्टिसचं नियोजन चालू आहे. इथं पेंडनमध्ये इथे बसलेले आहेत.
ऐका ना सर,
नाही नाही, सॉरी स्वप्नील दादा, माय मिस्टेक, कॅमेरा मागून काय बोलू नको, माझ्या बायको ब्लॉग पाहणार आहे. सो पाहूयात. DOP sir okay ना एकदम
sir
या इथं इथं
feeling is good,
टाकायचंय. वरती टाकायचं.
little bit enjoy the little bit चालू त्यांचा पण. आणि बघा नंदिनी मॅडम is, नंदुताई is back, बोलो तो नंदुताई is back.
किती दोन पेटे पाहिजे ना?
विषय खोल पृथ्वी गोल. चलो देखेंगे फटाफट काम कार्यक्रम लगाएंगे. आत्ता पॅकअप झाल्यानंतर आत्ता आम्ही केलं थोडंसं जेवण. जेवणानंतर थोडंसं आनंद घेऊयात आपण. आता ही आपली सगळी प्रोडक्शनची टीम आहे, पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे. हे सग अरे यार काय चाललं तुमचं? झालं जेवण?
हो सर, पाणी प्यायचं?
ओके, आत्ताशी नंतर जाताना ओके सगळं?
Okay sir.
मीठ वगैरे काय पाहिजे का?
हो लय काळजीचे हा शेठ.
विचारलं पाहिजे बाबा लोकांना. तुम्हाला काय, आपल्याला जेवण नाही झालं तर चालेल, तुम्हाला काय पाहिजे का?
सर हे सगळं चुकीचं आहे. पहिले जेवण करून आता आम्हाला विचारताय. पहिले
सावकाश सावकाश, काय पाहिजे असेल तर मला द्यावा सांग. विचारतो लोकांना, लोकांना पोरांना विचारलं पाहिजे.
देवा काय पाहिजे असलं तर
देवाने चकना घेतलाय.
सकना विकना घेऊन पोरं आता तयार आहे ते. देवाने इकडे बाटल्या पण लावल्यात. सो खाना पीना सब कुछ हो गया. नंदन ताई, काय पाहिजे? कसं वाटलं तुम्हाला तुमचा
एक्सपिरियन्स छान होता.
हां, आज कसं होतं? खूप भारी वाटलं. ओके, सो नंदन ताईंना त्यांचा एक्सपिरियन्स खूप छान वाटला. अरे कोण मित्र आला काय? <laughs> सो मस्करी करतोय. भारी वाटलं, हॅपी आहे एकदम. ओके, चलो. नंदिन ताई हॅपी म्हणलं, आपण पण हॅपी आहे मित्रांनो. चलो जाऊयात पुढे विषय. मित्रांनो, यांना गाई पकडतात आणि बाईक गाई पकडाय
हो, आम्ही काय पकडणारे नाहीये.
तिकडं गाई आहे, पकडायला आलीत पोरं सगळ्या तयारीमध्ये.
मी आहे.
मी सांगतो कसं पकडायचे तुम्हाला. ओके, हात लावला ते काय म्हणतात त्याला, एसन पकडायची.
सांगणार का? हा. काय एसल म्हणजे काय?
बघा गेला एसन मध्ये, एसन इथं इथं असतं, नाकात असतं ना, त्याला एसन म्हणतात.
आम्ही तिला पकडायचं तर पुढे पुढे पळती, काय करायचं?
बाबांना पण घालत नाही.
हो.
बापरे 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 बापरे, उधळले उधळले, आता नाही ऐकणार.
ती पकडू देत नाही लवकर.
सो नंदू
तो प्रथमेश मेंटल आहे, तो घेऊन गेला त्यांना सगळ्यांना.
गाईच भेटत नाही, काय करणार ना.
साड्या चिटकली पडून पडून पोरीच्या.
लोकेशन
कळतंय का सांगितलेलं? अरे इकडे घे ना सगळ्यांना.
काय झालं का बाळा? दीदी काय झालं? काय बोलली तुला ही?
काय बोलले? बोल परत, बोल ना, मी रिपीट उत्तर देते.
ए बोल परत, काय म्हणले? काय म्हणले तू?
नको, माझे घर हटाय होईल. अरे बोल ना.
काय बोलली तुला ही?
पहिले घागरा सांभाळ.
हा, तू काय बोलली?
म्हणले तू काय नात करते का, सगळं जमत मला.
सगळं जमतं बाळा तुला, हिला जमतच नाही.
मग फलटण
काय ना यशोदा?
कसली यशोदा, नुसती भुगली यशोदा.
हो का? अयो तुला भुगली म्हणली बघ. अगं बाबो, मी नसतं ऐकलं, मी नसतं ऐकलं, मी नसतं ऐकलं.
तुम्ही भांडण लावून द्यायची काम करताय म्हटल्यावर. नाही पण तुम्ही भांडण लावून द्यायची काम करताय.
भांडण नाही, पण मी नसतं ऐकलं.
नको ऐकू दे बॅग.
दादा डबल घे, डबल घे. मी नसतं ऐकलं,
नाही काय नाही, इथं काही शूटिंग चालली होय, तिकडे चालली.
पण मी नसतं ऐकलं, खरंच नसतं ऐकलं मी.
जाऊ दे आता काय.
जाऊ दे आता काय. हो घाब मिटलं ना?
नाही
मिटलं का?
मिटलं मिटलं.
ऐक ना बाळा, कानाला असं आणायचंय का नाही कडून?
हा, कसं? हा, असं आणायचं.
तो एवढा मोठ्या कानाला कोण उचलणार आहे? तो एवढा मोठ्या कानाला कोण उचलणार आहे?
सचिन आहे की आपला सचिन.
तो काना कसा नाचतो दाखव, काना कसा नाचतो,
हा? असं नाही आता
कसं करतो?
तुम्ही करा, मी करा. काय ब्लॉक करतोय का?
देवबी दादा काय विषय?
हा बघितलं का कसं नाचतो?
कसं नाचतो दाखव.
अरे त्या कृष्णाला आवरा लवकर जा.
जागेवरती झालतो.
तर काना कसं करणार आहे?
बघ आता काय.
कसं करतोय?
येडा बाय, ऐक ना, कानाला उचलून तू आणणार आहे.
आ? ए बाया, ही आता मला आणायला होते का एवढा मोठा?
ए माया, मला नको सांगू.
नाही बाया, बघ.
काय पोरं म्हणतात ते तर कळतंय का हो?
एवढा मोठा.
सांगा बरं तुम्ही.
एवढा मोठा.
काय करते ते काय म्हणायला गेले की त्यांना राग चढ लगेच येतो.
नाही नाही, काहीतरी अडचण आली असेल, विचारत्या.
काना वयाने मोठा आहे, बुद्धीने नाही.
नाही होत, नाही होत.
फुल मॅनेजमेंट तयारी, शेवटचा टेक राहिलाय. विषय खोल, नुसतंच बंदूक.
काय कामच नाही.
हा आहे का तुमचं इकडे डायरेक्ट झूम आहे तुम्हाला, डायरेक्ट झूम. हा कसं आहे, कोण म्हणते आलं?
यार त्याच्या पाठीमाग काहीतरी लाव, असात काहीतरी लाव सपोर्ट.
फायनली अशा रित्या सर्वांचा पॅकअप झालेला आहे. डीओपी सर या, डीओपी सर या, या, या. सगळं खरं आहे, आपल्याला गाणं सुपर आणि डुपर हिट करायचंय. सगळ्यांनी प्रत्येकाने रील्स करायच्यात आणि काव्यदीप प्रोडक्शनला टॅग करायच्यात, हे लक्षात ठेवा. प्रत्येकाने रील्स करायच्यात, प्रत्येक मुलीच्या 10-10 रील्स पर्सनली आल्या पाहिजेत ह्या गाण्यावरती. ओके, किती मुली आहेत? 7 मुली आहेत. 7 10 70 व्हिडिओ तुमच्या वैयक्तिक पडला पाहिजेत आणि मॅडम तर काय वेगळाच पडतील. ओके, तुम्हाला बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, आई राजा. दादा कसं आहे? ओके ना? खुश ना? हा चला, झाकणं आणायच्या, राडा करायचा.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.